हो, नाव घ्यायचंय.
गरम गरम भाजी सोबत न
नरम नरम पाव. हा, तुमचा काय ते पावभाजीचा गाडा आहे का? हा, पुढं
मनीषराव आहेत बरे, पण खातात खूप भाव.
तुम्ही बी थोडा थोडा. चेहरा क्या देखते हो, दिल में धड़कन क्या हुआ तेरा वादा. बिचारीचं एकच एक्सप्रेशन आहे का? काय नाव आहे तुमचं?
संगीता संजय माने.
यस बापू, लक्ष दे बरं का दादा, नाहीतर मग काय नाही, आठ दिवस गॅप आहे माझ्याकडे, अजून प्रॅक्टिस लावेल. हा ना, लक्ष दे ना. तू काय बघतो स्क्रीनला? मी इथे आहे तुझ्या.
भाजीत भाजी मेथीची, संजय माझ्या फिरतीची.
भाजी करपून गेली ह्यांची हो. हा बा, काय बायकांचा उखाणा आहे का? या. दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंद निरमा. हे बघा ना, माग बघा ना कसं पांढरं शिपट दिसतंय एकदम. या, तुम्हाला हे सूट होतंय हॅरी पॉटर सारखं. काय नाव आहे?
दीपिका हेमंत बानमोडे.
काय मोडे? काय मोडे म्हणले?
मानमोडे.
मान मोडे. आता ओके आहे माझं, काय अडचण नाही. हा, पुढे.
अ, पैठणी घालण्याची मी पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी.
लक्ष्मी रोडला सेल लागलाय, आता जाऊन या. नको, हा इथंच हवे का?
हवी आहे.
थोडं पुढे या. हा,
पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी. हे
टेंब टेंबांचं नाव घेते.
हेमंतरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
धन्यवाद जी. बोला.
सुशीला संदीप खोशे. उखाणा घ्यायचा ना.
नाही असं म्हणायचं, मेरे सौंदर्य का राज लग. आता उखाणा घ्यायचा म्हणजे सगळ्यांनी तेच केलंय हो. का कोण म्हणलंय सकाळी चार कापले ते संध्याकाळी चार आहेत, हॉटेल भाग्यश्री यावंच लागतंय, ते नाही म्हणले ना कोण? हा,
साडी घातली, मेकअप केला, आता काय करू बाय. संदीप रावांना फोन केला, रस प्यायला येतो का माय.
आणि रस प्यायला मला माय वन्स मोर घ्यायचा. ओके, हा, जरा सावकाश बोला, तुम्ही लय फास्ट बोलता.